संभाजीनगरच्या हॉटेल खरेदीवरून सध्या राजकारण तापलंय. नियमबाह्य पद्धतीनं शिरसाट यांच्या मुलांना हॉटेल खरेदीचा आरोप करण्यात आला. भागीदारांचे पैसे देण्यासाठी हॉटेलचा लिलाव झाला. याच्याबद्दल शिरसाट यांनी उत्तर दिलंय. 7 वेळा नोटीस देऊन कुणीही टेंडर भरलं नव्हतं. हॉटेलच्या लिलाव प्रक्रियेतून उद्या बाहेर पडणार असल्याचं शिरसाट यांनी स्पष्ट केलंय. विरोधकांनी हॉटेल विकत घ्यावं, मी स्वागताला उभं राहीन असंही संजय शिरसाट यांनी म्हटलंय.
की आता सरकारला लुटायचं किंवा त्या हॉटेल ज्याची आहे त्याला लुटायचं काम सुरू केले की काय, आणि त्याची रक्कम जवळपास 110 कोटी रुपये त्यांनी सांगितली. प्रश्न असा आहे की 7 वेळेला टेंडर झाल्यानंतर कुणी भरलं नाही. 8व्या वेळेला जर आम्ही प्रयत्न केला, जर ते टेंडर घेतलं असेल, जे लोक मराठी माणसाच्या हक्काच्या हिताच्या गोष्टी करतात, दलाल लोक, त्या दलालांनी एवढं काय त्यांना पोटशूळ उठलाय. मला प्रामाणिकपणे हे सांगायचं होतं की तुम्ही हे प्रोसेस एकदा पूर्ण होऊ द्या ना, मग तुम्ही आरोप करा ना. आरोप करणं हा तुमचं कामच आहे, रोजचा धंदा आहे तुमचा, तुम्ही करा. आणि हे जे नाकानी बोलत होते ना, पुन्हा टेंडर येत आहे, तुम्ही भरा, 110चा आहे ना, 100ला भरा, 10 कोटीचा फायदा होईल तुमचा, 90ला भरा, 20 कोटीचा फायदा होईल. दम असेल तुम्ही ते टेंडर भरा आणि घ्या, मी तुमचं स्वागत करेल. मला याच्याबद्दलचं वाईट वाटणार नाहीये, मी जलस किंवा तुम्हाला चॅलेंज म्हणून सांगत नाहीये, परंतु या माध्यमातून एखाद्याची राजकीय प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न, एखाद्याच्या घरात घुसून त्यांनी काय व्यवसाय करावा याबद्दलच्या चर्चा ज्या मूर्खपणाच्या आहेत. झाले काय, त्या संजय राऊतला एकाने ब्रीफिंग केलं, दुसऱ्या दिवशी ते अडचणीत आले, याचा व्यवहारच पूर्ण झाला नाही, 25%च रक्कम भरली नाही, यांच्यावर आपण आरोप कसे करायचे? मग निघालं की यांचं इन्कम टॅक्स काय, मग यांचं काय, सगळे धंदे सोडून दिले आणि असलेल्या सगळे मग इन्कम कुठून जनरेट होतं? तुमची लायकी नसल्यामुळं बँक तुम्हाला उभं करत नाही. संजय शिरसाट कधी बँकेच्या दारात गेला नाही, पण लोन देणारे माझ्या दारात येऊन मला लोन देतात.
संभाजीनगरमधील हॉटेलचं राजकारण नेमकं कसं आहे ते आपण पाहूयात. संभाजीनगरमध्ये रेल्वे स्टेशन जवळील हॉटेल विट्सचा लिलाव झालाय. मोक्याच्या ठिकाणी एकूण 2 एकरची जागा आहे. बाजारभावाप्रमाणे किंमत 110 कोटीहून अधिक आहे.
संजय शिरसाट यांच्या मुलाकडून 64 कोटीमध्ये खरेदी करण्यात आलाय. शिरसाट यांच्या दबावामुळे कमी किमतीमध्ये खरेदी झाल्याचा आरोप आहे. सिद्धांत शिरसाट यांच्याकडे 64 कोटी कुठून आले, विरोधकांनी प्रश्न उपस्थित केलाय. उच्चस्तरीय चौकशीची विरोधकांनी मागणी केली आहे.